jayshivray. दक्षिणदिग्विजय मोहिमेत छत्रपती शिवाजी महाराज तामिळनाडू राज्यात असणारा जिंजीचा किल्ला जिंकून घेतला. त्यानंतर महाराज त्याच प्रांतात असणारा दुसरा एक बलाढ्य किल्ला वेल्लूर जिंकण्यासाठी निघाले. हा भुईकोट किल्ला अतिशय बलाढ्य आणि दुर्गम होता. याच्या चारी बाजूंनी खोल खंदक आणि एक वेळेस दोन गाड्या जाऊ शकतील अशी मजबूत तटबंदी होती. या किल्ल्याचा किल्लेदार अब्दुल्ला खान हा विजापुरी सरदार होता. बरेच दिवस वेढा देऊन हा किल्ला ताब्यात येणार नाही हे ओळखून छत्रपती शिवाजी महाराज वेढ्याचे काम नरहरी रुद्र यांच्यावर सोपवून स्वतः महाराज विजापूरचे सरदार शेरखानाच्या पाठलागावर गेले. जवळपास वर्ष उलटून गेले तरी किल्ला ताब्यात येत नव्हता. शेवटी किल्ल्यात साथीचे रोग पसरला. असहाय्य झालेल्या विजापुराहूनही मदत मिळेना. वेढा घालून बसलेल्या रघुनाथपंत आणि हंबीरराव यांच्याकडून 50,000 होन घेऊन अब्दुल्लाखानाने किल्ला देऊन टाकला. छत्रपती शिवाजी महाराज यावेळी रायगडावर होते. रघुनाथपंत आणि सरनोबत हंबीरराव मोहिते यांनी वेल्लूरचा किल्ला ताब्यात घेतला. ती तारीख होती शके 1600 श्रावण शुक्ल 14 म्हणजेच दिनांक 22 जुलै 1678.